सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीनं ही धम्म रॅली शहरामधून निघत आहे. काही क्षणामध्ये विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांच्यामुळे आम्हाला हा धम्म कळला, ज्यांच्यामुळे आम्हाला हा बुद्ध मिळाला, त्या बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला पुष्पमाला अर्पण करून या धम्म रॅलीचा प्रारंभ इथे होईल.
बुद्धं शरणं गच्छामि।
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील धम्म ध्वजारोहणानं या धम्म रॅलीला 2568व्या बुद्ध जयंतीच्या निमित्तानं प्रारंभ होणार आहे.
बुद्धं शरणं गच्छामि।
ज्या महामानवानं ही धम्मक्रांती केली आणि त्या विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या धम्मक्रांतीत समर्पित झाल्यामुळं आम्हाला हा माणूसपणाचा चेहरा प्राप्त झाला. तथागत बुद्धाची समता, तथागत भगवान बुद्धाचा विज्ञानवादी विचार, तथागत भगवान बुद्धाचा ज्ञानाकडे नेणारा हा जीवन मार्ग आम्हाला ज्यांच्यामुळे कळाला त्या विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पुष्पहाराने अभिवादन करण्यात येईल. या ठिकाणी पूजनीय भिक्खू पय्यानंद थेरो व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीचे पदाधिकारी जितेंद्र बनसोडे, रमा जोगदंड, राहुल डुमने, आशिष कांबळे आदी मान्यवर हे बाबासाहेब आंबेडकरांना आनंद सोनवणे आदी सर्व मान्यवर हे बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला या ठिकाणी पुष्पमाला अर्पण करतील आणि अभिवादन करतील. 2568वी बुद्ध जयंती, ज्यांच्यामुळं आम्हाला बुद्धाचा हा धम्म मिळाला. माणसानं माणसाशी माणसाप्रमाणे वागावं असा विचार सांगणारा हा सद्धम्म या बाबासाहेबांनी आम्हाला दिला. परम पूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परम पूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत भगवान बुद्धाचा, बौद्ध धम्माचा, पंचरंगी धम्म ध्वजाचा.
यानंतर समता सैनिक दलाची सलामी ध्वजारोहण होईल. पूजनीय भंते बुद्धशील यांच्या हस्ते पंचरंगी धम्म ध्वजाचं ध्वजारोहण होईल. बौद्ध धम्म संस्कार प्रशिक्षण चॅरिटेबल ट्रस्ट व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समिती लातूर यांच्या वतीनं ही धम्म रॅली या ठिकाणी निघत आहे. समता सैनिक दलाच्या सलामीनं धम्मध्वजाचं ध्वजारोहण होईल. हॅलो.
सावधान. सल्यूट करा. चलो सल्यूट सल्यूट. जय भीम, जय भीम, जय भीम. तथागत सिद्धार्थ गौतम बुद्धांचा, तथागत सिद्धार्थ गौतम बुद्धांचा, इतिहास सूर्य सम्राट अशोकांचा, इतिहास सूर्य सम्राट अशोकांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, समता सैनिक दलाचा, समता सैनिक दलाचा, भारतीय संविधान भिक्खू संघाचा, भारतीय लोकशाहीचा, भारत राष्ट्र, भारत राष्ट्र. जय भीम, जय भीम, जय.